हर्षा, तुला काय खायचंय?
नाही.
नाही खायचं ना. हे बघा मित्रांनो, आमच्या हर्षाचा तरा बघा. त्या जिलबी, तिकडं शेव आहे, 4-5 टरबूज खाल्लेत हर्षाने एकटीनं बरं का.
ओय, खोटं तर किती बोलते, तुम्हीच खाल्ले 4-5, मी तर काही खाल्लं नाही.
आणि तका तिकडे वडापाव बी आहेत बघा. हो का, तिच्या मम्मीने साक्ष दाखवली बघा.
ती वडापाव एकच खाल्लाय, एकच खाल्लाय मित्रांनो.
इतकं खाऊन सुद्धा हर्षाला काय काय खायचंय हर्षाला माहिती का? आम्हाला सोमवारला जे आणलेलं आहे का नायलन ते खायचं आहे. म्हणजे किती आमची हर्षा हावरी हे जेवणच तुम्ही अंदाज काढा.
जे म्हणत असतं ती थवरे असते.
जे म्हणते असते ती ठेवली असते.
हा,
आणि तो काय त्या बाहुलीला तिच्या एक लय मोठं खायला लागते बघा. तो कशी बसली तिथं बाहुली.
माझी.
इकडं बरं तिचं काय बाहुलीचं आपण जरा थोडं माहिती दाखवू आपल्या मित्रांना. मित्रांनो काय असली बाहुली आमची, डोळं काढून ठेवल्यात तिचं जास्त बघती म्हणून. आणि एकच वन पीस ड्रेस आहे हिला आमच्या बाहुलीला. करणार बाळा
हा, माझ्या बहिणीने शिवलाय की.
हाताने शिवलाय का?
मग काय,
वा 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 वा. आणि जरा आता नायलन खा, तू का खाल्ल्याशिवाय गप बसणार आहेस वय.
लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो धन्यवाद.
धन्यवाद.
आता त्या बाहुलीला नेऊन उन्हात मांड.
ना माझ्या
का लय गरम काय तिला?
नाही पण
खा आता खा, तू खाल्ल्याशिवाय राहणार नाहीस. पुन्हा ते नायलन खाल्ल्या एवढा दुधाचा घोट घ्या.
नको, नाही नुसतं.
नाही नाही पिकी.